मला असं वाटतं की आदरणीय दादा हे फार मोठे नेते आहेत, त्यामुळे आदरणीय दादांनी केलेल्या एखाद्या टीकेला लगेच उत्तर देणं हे योग्य ठरणार नाही. पण जेव्हा चांगलं काम केलं आहे, म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये दोन वेळा संसदरत्न पुरस्कार पटकावला आहे, देशातले पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेल्या सगळ्या खासदारांमध्ये हा तिसरा क्रमांक अख्ख्या देशात पटकावला आहे, तेव्हा दादांनी कौतुकच केले ना. म्हणजे पार्लमेंटमधली भाषणं असतील, पार्लमेंटच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या माध्यमातून आणलेलं काम असेल, या सगळ्याच गोष्टींमध्ये दादांनी प्रत्येक वेळी कौतुकच केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हा जो काही एक नॅरेटिव्ह विरोधक बनवण्याचा प्रयत्न करतात, माझं खूप सोपं म्हणणं आहे की माझ्या Facebook वॉलवर जावं, माझ्या Instagram वॉलवर जावं, मी एकूण मतदारसंघामध्ये पाच वर्षात किती किती आहे हे सगळ्यांना समोर दिसतं. आणि मला असं वाटतं की त्यावेळी संसदीय कामकाजाची जी जबाबदारी पक्षानं माझ्यावर सोपवली होती त्या पद्धतीने सातत्यानं काम केलं. मग शिवस्वराज्य यात्रा असेल, जो पक्षाचा प्रचार असेल, विधानसभेचा प्रचार असेल, जो पक्षाचाच प्रचार आहे, या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा आदरणीय दादांनी पाठीवर शाबासकीची थाप दिली होती, आज जर त्यांनी वेगळ्या वि विचारानं विधान केलं असेल तर त्यावर लगेच व्यक्त व्हायला पाहिजे असं मला वाटत नाही. आणि तेवढा कान धरण्याचा अधिकार दादांना आहेच ना, आमचे नेते आहेत शेवटी.
दादा, काल तुम्ही अमोल कोल्हेंच्या नाही, त्यानंतर त्यांनी त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे की ते म्हटले की मी एवढा मोठा माणूस नाही.
सारखं सारखं कशाला तेच असू द्या. त्यांची प्रति एक मिनिट, त्यांची प्रतिक्रिया त्यांना लखलाप. मी काल सांगितलेलं आहे ते माझं फायनल संपलं. धन्यवाद.